नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहणार आहोत. हा अर्णव इकडे बोलत असतो की तुला माहिती नाही ईश्वरी, तू ज्या राकेशवर विश्वास ठेवते आहे ना, तो राकेश माझ्या ताईचा नवरा आहे, त्याचं नाव राजेश भोसले. बघ माझ्या ताईच्या लग्नाचा फोटो, त्याच्यामध्ये दोघांचा फोटो हा बघ. आणि ईश्वरी काहीच बोलत नाही, काहीच प्रतिक्रिया देत नाही. हे पाहिल्यानंतर तो मागे वळून पाहतो. मागे वळून जेव्हा पाहतो तेव्हा ईश्वरी त्याला बेशुद्ध अवस्थेत दिसू लागते. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की त्या औषधाचा इफेक्ट झाला बहुतेक, म्हणून ती चक्कर येऊन पडलेली दिसते. आता काय करावं हे त्याला कळेना. मग तो विचार करतो, आता हिला डॉक्टरकडेच घेऊन जाऊ, म्हणजे तिथे गेल्यावर काहीतरी औषध मिळेल ज्याने ती लवकर शुद्धीवर येऊ शकेल. इकडे हॉटेलवरती ज्या माणसाकडनं पैसे राकेशने घेतलेले असते तो माणूस त्याला भेटायला येतो आणि कुठे आहे तुझी ती छमिया, तू तर बोलला होता तू ज्या मुलीसाठी इथे आला आहे ती मुलगी हॉटेलवरती आहे. मग तो सांगू लागतो की ह्या हॉटेलला रेड पडली आणि अर्णव राज शिर्के त्या मुलीला माझी बायको म्हणून घेऊन गेला. मग ते गुंड हसायला लागतात, अरे देवा, ज्या मुलीसाठी इतकी मेहनत केली त्याची त्याचं इतकं फळ देवाने असं वाईट कसं दिलं रे तुला, आणि लवकरात लवकर मी दिलेल्या पैशाचं व्याजासकट वापस करण्याची सोय कर, नाही तर तुझी काही खेर नाही, मला पैसे हवे, मला तुमच्याशी काही घेणं देणं नाही, असं म्हणत तो माणूस तिथून निघून जातो. इकडे राकेशला खूप सारे फोन कॉल अंजली करत असते. तिचा नवरा राजेश फोन उचलत नाही या गोष्टीचा तिला संताप होत असतो. इतके फोन लावूनही इतक्या बिकट परिस्थितीत हा माणूस कुठे गेला आहे आणि ऐन टायमालाच हा माणूस उपलब्ध नाही या गोष्टीचा तिला राग येत असतो. मामा तिला समजत असतात ते कामात असेल, तू टेन्शन घेऊ नको, येतील ते. आणि त्यांचा एवढा विचार करून स्वतःची तब्येत अजिबात खालवू नको, काही होणार नाही. अर्णव घरी आला की आपल्याला सगळं सत्य कळेल ना, घाबरून जाऊ नका, डोकं शांत ठेवा, अर्णववरती विश्वास ठेवा. आपला अर्णव कधी कुणाचा विश्वासघात करणार नाही. काहीतरी परिस्थिती असेल ज्यामुळेच हे सगळं त्यांनी केलं असेल ना. इकडे आजी देवासमोर हात जोडून उभी राहते. ही काय परिस्थिती आणली ह्या मुलाने म्हणून तिला खूप वाईट वाटत असतं. सगळ्या जगासमोर माझी बायको ईश्वरी आहे हे त्याने जाहीर केलं. बिचारी लावण्या रडत होती, मा मी माझा जीव देऊ का असं म्हणत होती. खरंच तिने जीव दिला तर कसली आपदा आपल्यावरती ओढून येईल. आणि वल्लवी तर म्हणत होती आपल्या घराण्याचं ह्या मुलाने नाव बुडवलं, ह्या घराण्यात आता असं ह्या मुलाने केल्यामुळे काय होईल याचा अंदाज आहे का, आपल्याला लोक किती नावं ठेवतील. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आजीला वाईट वाटत असतं. विचारात आजी पडलेल्या असतात. इकडे राकेश त्याची त्याची विचार करत चाललेला असतो. त्यातले त्यात मामाने पाटीलला फोन केलेला असतो. पाटील मग सगळी बातमी बाट पाटीलला मामा सांगू लागतात की अर्णवने आत्ताच जाहीर केलं की तो ईश्वरीसोबत लग्न करून मोकळा झालेला आहे. ही सगळी बातमी काय आहे काही समजायला मार्ग नाही. अर्णव कुठे आहे तेही माहिती नाही. तू ना ती त्याला शोधून काढ आणि पुढचे काही जे काही बातमी खबर असेल ती मला लवकरात लवकर पोचव असं मामा सांगू लागतात. सगळी डिटेल, सगळे ठिकाणं, सगळं मामाने डिटेल त्याला सांगितल्यानंतर आत्ता तो कुठे आहे आणि काय परिस्थिती आहे सगळी मला एक्सप्लेन कर, लवकरात लवकर शोध लाव असं म्हणत त्याला तो कामाला लावतो. आणि पाटीलही म्हणतो सगळी बातमी मी काढून काढतो शोधून आणि तुम्ही काळजी करू नका, सर कुठे आहे तेही पाहतो आणि कशामुळे आहे हेही मी शोधून काढतो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका असं म्हणत फोन ठेवतो. मामाही आता निर्घोर होऊन जातात की काहीतरी शोध पाटील लावेलच. इकडे लावण्य आणि वल्लवी गप्पा मारत असतात की हे सगळं काय होऊन बसलं, आता काय करायचं. लावण्याचा मात्र फारच हिरमोड झालेला असतो, बिचारी दुखावलेली असते, आता मी काय करू म्हणून रडत असते. फायनली त्याने लग्नही केले, आता मी काय करू शकणार नाही असं तिला वाटत असतानाच वल्लवी तिला सांगते, हे बघ त्याने ना जाहीर केले लग्न केले, पण त्या त्या लग्नाला कोणी मान्यता देणार नाही, अख्ख्या जगासमोर त्यांनी लग्न केलं आहे का नाही ना, त्याच्यामुळे आपल्याकडे अजूनही होप्स आहे, आपण त्याला अजूनही मिळवू शकतो. आपण काहीही करून त्या मुलीला या घरातनं बाहेर काढून द्यायचं, ते लग्न अमान्य करायचं आणि त्याच्या जागेवर तूच लग्न करायचं, हो की नाही. एवढा सगळा प्लॅन भारी आहे, तू अजिबात माघार घेऊ नको, शांतता ठेव. इकडे ईश्वरीला घेऊन डॉक्टरकडे अर्णव आलेला असतो. मग मामा पुन्हा एकदा अर्णवला फोन लावतो आणि अर्णव तो फोन उचलतो. अर्णव मग फोन उचलतो आणि आम्ही हॉस्पिटलला आलो आहे, मामा काळजी करू नको, मी येतोच थोड्या वेळात असं सांगतो. त्यात डॉक्टर सांगू लागतात की यांना कोणतरी बेशुद्ध होण्याचं औषध दिलं आहे, त्या औषधाने तिला गुंगी आली आहे, तिला एक इंजेक्शन देते ज्यामुळे ती लवकरात लवकर शुद्धीवर येईल, अजिबात काळजी करू नका असं सांगि सांगितलं जातं. आणि तिला इंजेक्शन दिल्यानंतर ती गाढ झोपेत असते. आता काय करायचं, तिला कोणत्या घरी न्यावं हा विचार अर्णव करत असतो. तिच्या आईवडिलांकडे नेऊन सोडलं तर तिथे हा राकेश पुन्हा जाणार, पुन्हा तिचं काहीतरी करण्याचा तो प्रयत्न करणार. अगदी माझ्या नजरेखाली ती राहिली तर तिची सेफ्टी माझ्याकडे राहील, मी तिला सेफ ठेवू शकेल, प्रोटेक्ट करू शकेल. त्याच्यामुळे आता मला असं वाटतंय मी तिला माझ्यासोबतच न्यावं, तिला अजिबात एकटं सोडता कामा नये, त्याच्या हवाले तर अजिबातच करता येणार नाही. हाच विचार करून मग तो तिला ठरवतो की माझ्याच घरी घेऊन जायचं आणि दोघीही एका ठिकाणी राहिल्या तर दोघींची सेफ्टी तो करू शकेल. ईश्वरीला तो म्हणतो मला माफ कर, हे सगळं करण्यामागे माझा चांगला हेतू आहे, पण तू समजूनच घेत नाही मला. आता माझ्याकडे हाच एक पर्याय आहे, तुला माझ्या घरी घेऊन जाणं. मग तो घरी घेऊन जायला तिला उचलू लागतो. डॉक्टर म्हणतात अहो ती शुद्धीवर आलेली नाही का हो तुम्ही घेऊन चालले. तो म्हणतो माझ्याकडे वेळ नाही आहे, मी तिला घरी घेऊन जातो, येईलच ती थोड्या वेळात शुद्धीत. डॉक्टरचं काही न ऐकता तिला न जुमानता अर्णव तिला घेऊन मग घरी जायला निघू लागतो. राकेश घरी जायसाठी निघालेला असतो. घरी काय परिस्थिती आहे हे त्याला काही कळेनासं होत असतं. त्यात तो चहा प्यायला एका टपरीवर थांबतो. तिथनं तो पाण्याचा जग घेतो, स्वतःचा चेहरा धुवत असतो. त्याच्या कानावर काही शब्द पडतात. न्यूज चालू असते की अर्णव राज शिर्केने लग्न केलं, कुणाला काही सांगितलं नाही.
अर्णवची बायको ही ईश्वरी आहे हे त्यांनी सगळ्या जगासमोर जाहीर केलं आहे आणि तीच त्याची बायको आहे हा ठामपणे म्हणतोय. हे सगळं खरं आहे का? हे दोघंजणं त्या लॉजमध्ये काय करत होते हाही मोठा प्रश्न आहे. अशा बातम्या त्याच्या कानावर पडू लागतात. तो कानोसा घेऊ लागतो आणि त्या माणसाच्या फोनमध्ये पाहू लागतो. ही बेशुद्ध अवस्थेत कशी पोहोचली असाही प्रश्न आहे. तर त्याला आठवतं की त्याने तिला औषध दिलं होतं, त्याचा औषधाचा इफेक्ट, आणि त्याच गुंगीमध्ये याने तिचा फायदा उचलला, तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, माझी बायको आहे सांगितलं आणि घेऊन गेला. हे सगळं चित्र त्यांनी पाहिल्यावर त्याचा संताप होत असतो. आपल्या हातून हा आपली इंदुरी जिलेबी जायला नको, काहीतरी करावंच लागेल. त्याचा संताप संताप होत असतो, डोकं चालेनासं होतं, काय करावं त्याला सुचेनासं होतं. इकडे अर्णवने मात्र हुशारी दाखवली. ईश्वरीला तो स्वतःच्या घरी घेऊन आलेला असतो. आकाशने दादाला आलेलं पाहिल्यानंतर लगेचच तो घाईघाईने आजीला सांगायला जातो, अर्णव घरी आला आहे त्या मुलीला घेऊन असं म्हणतो. लगेच सगळेजण दाराच्या दिशेने धावू लागतात. त्या दोघांना तिथेच अडवतात. अर्णव तिला उचलून घेऊन आलेला असतो. सगळेजण त्याच्याकडे पाहत असतात. ही मुलगी अशी अवस्थेत कशी पोचली म्हणून सगळेजण काय काय प्रश्न विचारत असतात. प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकणार नाही, थोडा वेळ धीर धरा, मी सांगतो, मला आत येऊ द्या असं म्हणू लागते. त्यावेळेला लावण्या पुढे येते आणि अजिबात तुला आत येऊ देणार नाही मी ह्या मुलीला घेऊन, तू माझी फसवणूक केली. आणि अंजली काळजीने विचारू लागते की ही मुलगी अशा अवस्थेत कशी पोचली, ही बेशुद्ध का आहे, तिला काय झालं असं काळजीने विचारते. लावण्या लगेच म्हणते, ताई तुम्हाला काय वाटतं का, माझ्या मनाची अवस्था तर कशी आहे ते विचारलं नाही तुम्ही, ह्या मुलीची अवस्था अशी का झाली म्हणून लगेच विचारायला पुढे आलात तुम्ही. माझी फसवणूक झाली, माझ्या हळदीतनं हा माणूस निघून गेला, माझं मन काय म्हणते, मला तर आत्महत्या करावं असं वाटत आहे. इकडे राकेश विचार करत असतो, त्याच्या डोक्यात एक प्लॅन येतो. काय तर म्हणे तो गुंडांना आता फोन करून सांगू लागतो की माझी मदत करा. ते गुंड म्हणतात आधीचे पैसे दिले नाही आणि अजून एक सुपारी देत आहे. तर तो म्हणतो मी तुमचे सगळे पैसे देईन, माझ्याकडे चोवीस कॅरेट सोनं आहे, जी मुलगी माझ्यासोबत होती ना त्या मुलीला अर्णव राजशिर्के घेऊन गेला आहे. आता आपण असा प्लॅन करायचा, तुम्ही तिथे जाऊन सांगायचं की ह्या मुलीला किडनॅप करण्यासाठी अर्णवने मला पाठवलं आहे आणि ही मुलगी अर्णवनेच किडनॅप करून इथे घेऊन आला, असं सगळं काही सांगायचं आणि सगळी बाजी पलटून टाकायची. राकेशमुळे ती मुलगी वाचली असंही त्याला दा त्यांना सगळ्यांना दाखवायचं. मग त्या प्लॅनमध्ये तो व्यक्ती तयार होतो सामील व्हायला आणि रगड पैसे तुला देतो अशी ही वचनं त्याने दिलेली असते त्या माणसाला. तो माणूस त्याला म्हणतो जर तू माझे पैसे आणि माझ्या मला दिलेले वचनं जर तू पूर्ण केलेले नाही तर तुझी मुंडी कापून तुला मारून टाकायला मी का मागे पुढे पाहणार नाही. मी फक्त पैशाचा माणूस, मला पैसे लागतात, मी कुणाच्याही कामं करायला अशी काही फुकट रिकामा नाही. राकेश त्याला म्हणतो सगळं मिळणार, सगळं वेळेत मिळणार. त्या मुलीचं जर तुला काही करता आलं नाही तर त्या अर्णव राजशिर्केचं कर, तोही चोवीस कॅरेट सोनं, त्याच्यातनं पण आपल्याला फायदाच होणार. फक्त माझी इंदोरी जिलेबी सेफ राहिली पाहिजे, बाकी कुणालाही तू मार जोड काहीही कर, त्याचा जीव का घेईना तू. आता हा प्लॅन त्याचा यशस्वी होणार का? तो सगळ्यांसमोर आता म्हणू लागतो की जर याने सिद्ध केलं की ईश्वरीला अर्णवने किडनॅप केला आहे मग तो जेलमध्ये जाणार, माझा मार्ग कसा मोकळा होत नाही पाहतोच मी. लावण्याने मात्र आता इकडे कहर केलेला असतो, प्रश्नांवर प्रश्न विचारत असते आणि तिच्या प्रश्नांची एकही उत्तर अर्णव काही देईनासं होतो. फक्त मला घरात येऊ दे, मी निवांत बोलतो, सांगतो परिस्थिती काय होती असं म्हणू लागतो. लावण्या मात्र आरोपवर आरोप लावत असते, तिचा जीव कासावीस होत असतो, इतका तिचा हिरमोड झालेलं असतं. तिने इतक्या दिवसाचं पाहिलेलं स्वप्न तिचं एका मिनिटात चकनाचूर झालं. ह्या गोष्टींनी तिला खूप रडायला येत असतं. वल्लवी तिची बाजू घेऊन बोलू लागते, अर्णव तू हे बरोबर केलं नाही, आत्ताच्या त्या मुलीला घेऊन मागे फिर, या मुलीला तिकडे सोडून ये, हिला आत्ता घरात घ्यायचं नाही म्हणजे नाही. त्यावेळेला आजी आता अर्णवच्या बाजूने बोलायला पुढे येते, त्याला आत येऊ दे, त्याला त्या मुलीला खाली ठेवू दे, मग आपण सगळे प्रश्न त्याला विचारू, सगळेजण आता थोडी शांत व्हा, त्याच्यावरती प्रश्नांचा भडीमार करू नका, वा बरं बाजूला, असं म्हणता क्षणी सगळेजण बाजू होतात. मग अर्णव पहिलं पाऊल घरात टाकतो आणि तिचा गृहप्रवेश तो करून घेतो. लावण्याचं मात्र जीवाचं पाणी पाणी होत असतं, जीवाचं काहिली काहिली होत असती तिच्या जीवाची, काय करावं तिला सुचेना. तिच्या डोळ्यासमोर ही मुलगी गृहप्रवेश करते अर्णवची बायको म्हणून, हे तिला पाहावेनास होतं. तिच्या पायातला त्राण निघून जातो. इकडे एवढी बातमी पाहिल्यावरती जयू आत्याचा संताप झालेला असतो. आत्ताच्या आत्ता त्या अर्णव शिर्केच्या घरी जाते, त्याला जाब विचारते आणि आपल्या इशूला घेऊन येते. त्यांना काय लग्न म्हणजे खेळ वाटलाय, बाहुली वाटली आपल्या खेळातली. मी जाते आणि त्या राज शिर्केंचं चांगलेच वाभाडे काढते आणि पोलिसांना घेऊनच जाते, पोलीसच्या हवाले त्या अर्णवला करते, आपल्या मुलीला त्याने किडनॅप केलं असं सांगते मी. हे सगळं बोलत असताना नमो पुढे येते आणि म्हणते, आत्या परिस्थिती काय आहे माहिती नाही, काहीच माहिती नाही, तू डायरेक्ट किडनॅप केल्याचा आरोप करत पोलिसांना कशी गं घेऊन जाशील, हे चुकीचं आहे, तू जे काही बोलते ना तेही चुकीचं आहे, अगोदर काय झाले ते सगळं जाणून घेऊ, ईश्वरीशी बोलू, डायरेक्ट पोलिसांना घेऊन जायची बात करू नको. पण नमूचं काही ऐकायला आत्या तयार नसते. तेव्हा तिची आई नम नमूची आई पुढे येते आणि त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करू लागते. इकडे ईश्वरीला खाली ठेवते, ठेवल्यानंतर अर्णव मागे सरकतच असतो, तेव्हा त्याच्या शर्टच्या बटनमध्ये तिचं मंगळसूत्र अडकतं. त्या मंगळसूत्राला पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटतं, हे तर प्र त्याच्या आईचं मंगळसूत्र आणि ते तिच्या गळ्यात. आजीला तर फारच मोठा धक्का बसतो. लावण्याला ते मंगळसूत्र पाहून खूप वाईट वाटतं. ती परिस्थिती ते सगळं काही पाहून आजीलाही खरंच माझ्या मुलीचं मंगळसूत्र किती महत्त्वाचं होतं त्याच्यासाठी, त्याने ह्या मुलीच्या गळ्यात घातलं, इतका जीव ह्या मुलीमध्ये याचा कसा जडला, ह्या मुलीला काय करू कसं बाहेर काढू हे आता आजीला कळेना. सगळेजण त्या सिच्युएशनमध्ये त्या दोघांना पाहत असतात. त्या दोघांची जवळीकता पाहून सगळ्यांना खूपच कसंतरी होत असतं, का केलं हे असेल. लावण्या मात्र फारच जीवाने दुखी झालेली असते, तिला फार वाईट वाटत असतं, माझ्या डोळ्यासमोर माझ्या होणाऱ्या नवऱ्याच्या अशा जवळ इतकी मुलगी, हे सगळं पाहून तिचं पाणी पाणी होत असतं. वल्लवी त्याला प्रश्न करू लागते की तू हे सगळं का केलंस, कुणाला विचारून केलं, आम्हाला कुणालाही तुझं लग्नच मान्य नाही आणि ह्या फालतू मुलीसोबत तू लग्न करून आला आहे हेही मान्य नाही, आत्ताच्या त्या मुलीला सोडू नये. त्यावेळेला तू सांगू लागतो की ही मुलगी बेशुद्ध होती, तिला मी दवाखान्यात घेऊन गेलो, आता एक इंजेक्शन दिले, थोड्या वेळाने ती शुद्धीवर येईल, काय सिच्युएशन होती ते तरी सांग आम्हाला. तेव्हा तो सांगू लागतो की त्या हॉटेलला रेड पडणार होती आणि ती रेड पडल्यानंतर ह्या मुलीला जर मी तिथून वाचवलं नसतं तर आज तिच्या घरच्यांची तिची काय बदनामी झाली असती, सगळेजण काय म्हटले असते ह्या मुलीला की ही धंदा करणारी मुलगी, असे या शब्दात तिचं उल्लेख झाला असता आणि मला तोच थांबवायचा होता म्हणून मी हे केलं. आजी म्हणते असं करायसाठी लग्न करायची गरज असते का? त्यावेळेला तो सांगू लागतो की नाही गं आजी, तुला माहीत नाही तेव्हा सिच्युएशन काय होती, जर मी असं नसतं केलं तर काय सांगितलं असतं पोलिसांना, आम्ही दोघं एका रूममध्ये काय करतोय काय. त्यावेळेला लावण्य म्हणते जर तुमचं दोघांचं काहीच नाही तर ह्या मुलीला तू इथे आणलंच का, तुम्ही दोघांनी लग्न केलेलं नाही, खरं तर तुम्ही दोघांनी मला मिळून फसवलं, माझ्या स्वप्नांचा चकनाचूर केला, तुम्ही दोघांनी कधीतरी लग्न करून ठेवलं आणि आत्ता हळदीतनं तू निघून गेला आणि त्या मुलीला घेऊन आलायस, तुम्ही दोघांनी प्लॅन करून लग्न करून ठेवलं होतं आणि मला सांगितलंही नव्हतं, आणि तुला काय मी तुझ्या भातुकलीच्या खेळातली बाहुली वाटली होती, माझ्याशी संसार मांडायला निघाला आणि मोडून टाकलास. त्यावेळेला आजी ही म्हणत असते खरंच तू खूप चुकीचं वागलास, खरंच तू प्लॅनिंग करून हे सगळं केलं का? त्यावेळेला आजीला तो म्हणू लागतो तुला वाटतं का मी असं वागू शकेल, असं कसं बोलते आजी तू. आजीला तू सांगू लागतो त्यावेळची सिच्युएशन तुम्हाला मी कशी एक्सप्लेन करू, माझ्यावर विश्वास का ठेवत नाही आहे तुम्ही, आणि ह्या मिडल क्लास मुलीशी तू माझी ब माझी बरोबरी करतोय, हिची लायकीसुद्धा नाही माझ्या सावलीला उभी राहायची आणि ती तुझी बायको बनून ह्या घरात आली आहे. त्यावेळेला तो म्हणतो तुझी जीभ सांभाळून बोल, ही माझी बायको आहे, हिच्याशी तू ह्या शब्दात बोललेलं मला चालणार नाही. असा संताप होतो लावण्याचा बायको म्हटल्यानंतर. त्यावेळेला वल्लवी तिला समजूत घालते, शांत हो ना, त्या दोघांनी लग्न केलं आहे पण आपण ते मान्य नाही ना करत आहे, त्या मुलीला आपण आत्ताच्या आत्ता हुसकवून बाहेर काढू. नम्रता सांगत असते की आत्ता आपण ईश्वरीला तिथे जाऊन भेटू, बोलू, काय सिच्युएशन आहे ती जाणून घेऊ, मग पोलिसांच्या बाता तू कर गं आत्या, लगेच घाई गडबडीने पोलीस घेऊन तिकडे जाऊ नको, सिच्युएशन अजून खराब होईल ना, माझं ऐक तू, आणि तू एकटी जाऊ नको, आपण सगळे मिळून तिथून जाऊ, तिथे जाऊ, काय झालं सगळं पाहू. कारण बाबांनाही विचार काय करायचं, बाबाही डोळ्यांनी सांगतात आपण अर्णवच्या घरी जायचं का, ते होकार देतात. आणि लगेचच ईश्वरीची आई म्हणते आत्ता आपण टॅक्सी करू आणि त्यांच्या घरी जाऊ, तिथे काय चाललं आहे ते पाहू. पण जय आत्या म्हणते मी ईश्वरीला आत्ताच घरी घेऊन येणार, मला काहीच सांगायचं नाही. इकडे ईश्वरी बेशुद्ध अवस्थेत असते, सगळेजण तिथे भांडत असतात, बोलत असतात, वाद घालत असतात, सगळ्यांचा वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळे काय काय सगळं चाललेलं असतं. आपल्या आईचं मंगळसूत्र अंजली विचारते तू तिच्या गळ्यात का घातलं? त्यावेळेला तो म्हणतो तुम्हाला खरंच सिरियसनेस नाही का, माझ्या आईचं मंगळसूत्र माझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे माहिती ना, आणि ते मी तिच्या गळ्यात टाकलं आहे म्हणजे तीही महत्त्वाचीच झाली ना.
मामा म्हणतात ही परिस्थिती त्याने मुद्दाम ना तयार केलेली नाही, त्याचंही मन समजून घ्या, काहीतरी घडलं असेल म्हणूनच त्याने हा निर्णय घेतला ना. आजी म्हणते किती काही परिस्थिती आली म्हणून काय एखाद्या मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र घालायचं का तिला वाचवण्यासाठी? हे सगळं बोलणं ईश्वरीच्या कानावर पडतं. ईश्वरी शुद्धीवर येते आणि शुद्धीवर आल्यावर सगळ्यात पहिले मंगळसूत्राकडे पाहू लागते आणि अर्णवकडे रागाने पाहत, तुम्ही हे काय केलं, कशाला केलं, असं का केलं तुम्ही, माझं आयुष्य का स्पॉईल केलं आणि माझ्या आयुष्यात तुम्ही जबरदस्ती का घुसलात, का माझ्या गळ्यात हे मंगळसूत्र जबरदस्तीने तुम्ही घातलं, मला हे मान्य नाही, तुम्ही मुद्दाम मला बदला घेण्यासाठी हे सगळं केलं आहे ना. त्यावेळेला तो तिला म्हणतो शांत हो, अगं मी काय सांगतो ऐक, त्यावेळची सिच्युएशन काय होती तुलाही माहिती आहे. तर ती म्हणते होती तर होती, मी बोलला असतं कोणी तर दोन चार शब्द मी सहनही केले असते, झाली असती बदनामी झाली असती, पण तू माझ्या गळ्यात मंगळसूत्र का घातलं? वल्लभी म्हणते बघ त्याही मुलीला लग्न मान्य नाही, मग आता ह्या मुलीला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढा बरं, आणि लग्न वगैरे काही नाही, सगळं मीडियासमोर सांगून द्या. मामीला तो म्हणतो आमच्या दोघा नवरा बायकोंचा प्रश्न आहे, आम्ही दोघं कसं सॉल्व्ह करायचं आम्ही पाहून घेऊ, तू मध्ये बोलू नकोस, नवरा बायकोमध्ये भांडणं झाली तर आम्ही ते मिटवूनही घेऊ, आणि माझ्या आईचं मंगळसूत्र मी तिच्या गळ्यात घातले, ते माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि त्याच्यामुळे ही ही आता माझ्यासाठी खूप स्पेशल झालेली आहे, हिला मी माझ्या आयुष्यातनं बाहेर नाही काढू शकणार, कुठेही तिला जाऊ देणार नाही मी, असं म्हणत तो सगळ्यांसमोर तिला प्रोटेक्ट करू लागतो. लावण्य म्हणते ह्या मुलीला तू मान्य नाही नवरा म्हणून, तर ह्या मुलीला मी आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढते. तिचा हात धरत खेचण्याचा प्रयत्न ती करू लागते. लावण्याला तो म्हणतो तू कोण ह्या मुलीला घराबाहेर काढणारे, आमच्या दोघे नवरा बायकोमध्ये तू निर्णय नाही घेऊ शकत हिला घराबाहेर काढण्याचा, ही माझी बायको आहे. त्यावेळेला ईश्वरी दोघांचाही हात झटकरते आणि दोघांनाही सांगते मला हे लग्न मान्य नाही, तू कोण मला घराबाहेर काढणार आहे, मीच इथे थांबणार नाही आहे, जाते मी माझ्या घरी आणि आपल्या दोघांचं लग्न वगैरे काही मी मान्य करत नाही, असं ठामपणे ती बोलते आणि तवा ता तावा तावाने घराच्या बाहेर निघणार. त्यातली त्याच समोरून तिला बाबा, नम्रता, आई, आत्या एवढे जण त्या दिशेने येताना दिसू लागतात. त्यांना पाहिल्यानंतर आई, बाबा सगळेजण इथे आले असं बोलल्यानंतर वल्लवी लगेच विचार करू लागते, हे काय, आता ही बाई जर इथे आली तर सगळं माझं भांडं फुटून जाईल. इतकी वर्ष मी सात्विका म्हणजे अर्णवच्या आईचं जे रहस्य आहे ते दडवून ठेवलं, ते ह्या बाईमुळे इथे उघड होईल. लग्नाचं तर राहिलं बाजूला, दुसराच विषय, दुसरंच रहस्य समो समोर येईल आणि माझं ह्या घरातलं स्थान निघून जाईल. लगेचच ती तिथून पळ काढते, रूममध्ये जाते. आणि इकडे जयू आत्या लगेच विचारू लागते हा काय प्रकार आहे, हे सगळं काय चालू आहे ईश्वरी. त्यातली त्यात लावण्यामध्ये मध्ये बोलू लागते, ही तुमची फा फालतू ईश्वरी आहे ना, इथून घेऊन जायची, इथे काय काम नाही तुमचं, तुम्ही सगळ्यांनी इथून आत्ताच्या आत्ता ताबडतोब निघायचं. त्यात जयू आत्या तिला म्हणते तू कोण कामाला जा म्हणणारी, आम्हाला इथे बोलायचं आहे.
ईश्वरी धावत पळत बाबांकडे जाते आणि त्यात लगेच लावण्यामध्येच बोलू लागते, ही मुलगी ह्या घरात मला दिसता कामा नये. ईश्वरी म्हणते, मलाही इथे राहण्यात काहीच इंटरेस्ट नाही, ह्या माणसाने जबरदस्ती माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, मला ते मान्यच नाही. बाबा तुम्ही माझं लग्न राकेशसोबत फिक्स केलं होतं, मी त्याच्यासोबतच लग्न करेल, हे मंगळसूत्र मी आत्ताच्या आत्ता काढून फेकून देते, मी ह्या लग्नाला मान्यता देतच नाही. असं म्हटल्यानंतर ती बाबांसमोर हे मंगळसूत्र काढू लागते. त्यात बाबा तिचा हात पकडतात, मंगळसूत्र काढू नको म्हणून डोळ्याने खुणवू लागतात. आता पुढे जे काही होईल ते खरंच पाहण्यासारखं आणि आपल्याला एकदम जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार. राकेशचे सगळे प्लॅन उलटे होणार अर्णवच्या एका प्रयत्नामुळे. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.